गणेशोत्सवाच्या पारंपरिक उत्साहात अनावश्यक खर्च टाळत समाज उपयोगी उपक्रम राबवत टाकवडे येथील रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाने समाज उपयोगी उपक्रम राबविला. शाळेच्या 9 वर्षारंभाचे औचित्य साधून मंडळाच्या वतीने टाकवडे येथील जिल्हा परिषद शाळेला 30 बेंचेस व शालेय दप्तर व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमादरम्यान शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, रॉयल सर्कल मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अरुण कदम, कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक राजेंद्र माने, उर्दू विद्या मंदिरचे मुख्याध्यापक इंद्रिस भुसारी तसेच शाळेतील मार्गदर्शक शिक्षक प्रकाश खोत व प्रकाश पुजारी यांची उपस्थिती कार्यक्रमास लाभली. या उपक्रमादरम्यान मंडळाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला असून शिक्षणाचा प्रसार हाच खरा समाजसेवेचा मार्ग आहे, हेच त्यांनी कृतीतून दाखवून दिले. यापुढील काळातही शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी मंडळ कटिबद्ध राहील, असे आश्वासन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले.